सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
भारत भालकेजी, माझे दुसरे मित्र, महाराष्ट्राच्या वरच्या सभागृहामधले नेतृत्व करणारे रामहरी रुपनारजी, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाशराव पाटीलजी, राजू बापू पाटीलजी, चेतन नरोटेजी, भादुलेजी, खाली बसलेत आमचे काळोखे सर, माजी अध्यक्ष तुमचे लतीफभाई तांबोळीजी, युवराजदादा पाटील आणि ज्यांनी हा सुंदर अशा प्रकारचा हा मेळावा इथं घडवला आणि गेले जवळजवळ एक महिनाभर ते सांगत होते की पंढरपूरला मेळावा घेतलाच पाहिजे, ते आमचे ज्ञानदेव खंडागळे साहेब, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. प्राध्यापक सकटेजी, सौभाग्यवती पुष्पलताताई सकटेजी, सुरेश अप्पा पाटोळेजी, सुरेश पाटोळेजी आमच्या सोलापूरचे, भीमाशंकर जमादारजी, सुधाकर भाऊ पाटोळेजी, तुकाराम गजगेजी, सुनील खवळेजी, सोमनाथ तोकणेजी, धोंडीराम पाटीलजी, श्री अनिल जगतापजी, बापू गायकवाडजी, निवृत्ती पारखेजी, विष्णुभाऊ बागलजी, गुलाब मुलानीजी, विजयसिंग मोहिते, विजयसिंग देशमुखजी, सुवर्णाताई बागलजी, अजित अनिताताई पवारजी, साधनाताई राऊतजी, आशाताई बागलजी, रंजनाताई हजारेजी, सुधीर भोसलेजी, दिलीप देवकोळीजी, श्रीमंत मस्केजी आणि वसंतराव लोखंडेजी, व्यासपीठावर बसलेले आणखी सर्व नेतेगण, उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ खूप झालेला आहे आणि आमदार भालके साहेब आणि आमदार रुपनवरजी यांनी खूप सविस्तर भाषण केलेलं आहे, पण खंडागळे साहेबांनी जो आज धक्का दिलेला आहे मला, आणि सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का दिलेला आहे त्यांनी. ही काही साधी गोष्ट नाही. मी महाराष्ट्राचा नऊ वर्ष अर्थमंत्री होतो, महाराष्ट्राची अर्थनीती केली, दिल्लीमध्ये होतो, वीज मंत्री होतो, गृहमंत्री होतो, पण मला आतापर्यंत कुणी थैली दिली नाही. पण ही माझ्या आयुष्यातली गरिबांनी दिलेली ही थैली आहे, कष्टकऱ्यांनी दिलेली थैली आहे, ज्यांचा व्यवसाय हा आपल्या वाकापासून केरसुन्या बनवणं, त्याचा ताग तागापासून दोर बनवणं हा व्यवसाय असणाऱ्या कष्टकऱ्यांचा. त्यांनी मातंग परिषद अतिशय जोमाने चालवलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये जी अशी अभूतपूर्व अशा प्रकारची ही सभा बोलवली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पण खंडागळेजी, मला अनेक लोकांनी पैसे पाठवलेले आहेत. तुम्ही मोठ्या दिलाने अंतःकरणाने हा जो हे जो पैशाचा पुडका दिलेला आहे, मातंग परिषद अडचणीत आहे, मला माहिती आहे. अडचणीत असताना देखील दुसरा अडचणीत आहे, त्याला निवडणुकी करता म्हणून फंड देण्याची दानत असावी लागते. आणि म्हणून हा हे सगळी थैली मी मातंग परिषदेच्या परिषदेला मी अर्पण करतोय. आपण केलेल्या या देहदाना या दानाबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्याला मी सगळी थैली अर्पण करतोय, कृपया स्वीकार करा. त्यांनी थैलीचा स्वीकार केला याबद्दल धन्यवाद. माझी छाती धुडधडत होती ते स्वीकारतील की नाही म्हणून, पण मी आपला आभारी आहे. आज या पंढरपूर शहरामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारची पदयात्रा निघाली. मला वाटलं नव्हतं की हे पंढरपूर शहर हा माझा मतदारसंघ एवढ्या प्रेमाने काँग्रेसवर जे त्यांनी भरभरून आज प्रेम दिलेलं आहे, सोनिया गांधीच्या वतीनं, राहुल गांधीच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतोय.
जवळजवळ चार साडे चार पाच तास ही मिरवणूक चालली आणि त्यानंतर आता ही अपूर्व अशा प्रकारची सभा. त्या सकाळच्या मिरवणुकीमध्ये देखील आपल्यापैकी बरेच साथीदार होते आणि म्हणून जास्त वेळ मी काय बोलणार नाही. सविस्तर भाषण माझ्या दोन्ही आमदारांनी केलेलं आहे. ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे, कारण ह्या देशामध्ये आतापर्यंत आपण सर्व धर्म समभावाचे प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. मला या मतदारसंघातून दोनदा जनरल सीटवर, सर्वसाधारण सीटवर खासदारकीला निवडून दिलेला आहे तुम्ही, याची आठवण मी करून देतो आहे. ही गोष्ट साधी नव्हती. ज्या ज्या वेळेस मी पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारायला उभा राहायचा किंवा एखाद्या गोष्टीवर टीका टिप्पणी करायचा, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. त्यांच्या आजूबाजूला बसणारे मंत्री आणि खासदार त्यांना अटल बिहारी सांगत होते की वो शिंदे जी है ना, वो दलित है, लेकिन जनरल सीट पे चुन के आता है. कॉलर टाईट माझी होत नव्हती, तुम तुम्ही मतदार आहे, तुमची कॉलर टाईट होत होती. आणि या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये ह्या मतदारसंघाचं नाव होत होतं की एका दलिताला जनरल सीटवर निवडून दिलं म्हणून. कधी माझी जात विचारली नाही तुम्ही. मी जरूर अनुसूचित जातीचा आहे. तीच परिस्थिती दक्षिण सोलापूरमध्ये मुख्यमंत्रीच्या मुख्यमंत्री असताना झाली. दोनदा तिथेही जनरल सीटवर निवडून दिलं, पण कधी त्यांनी जात विचारली नाही. आम्ही भारतीय, आमची कॉन्स्टिट्यूशन आहे, जी घटना आहे ती सेक्युलर आहे, सर्व धर्म समभावाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ तीन वर्ष कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये एक एक त्याच्या कलमाचा केस पाडून ती घटना त्यांनी लिहिली आणि शेवटी त्यांनी सर्व धर्म समभाव आणि डेमोक्रेसी या गोष्टीचा त्या ठिकाणी उल्लेख केला, जेणेकरून आपल्याला ह्या देशामध्ये एवढा हा सगळा देश जिथं शीख आहे, ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, हिंदू आहे, असे सगळे लोकांना एकत्रित घेऊन जाणारा देश निर्माण करायचा आहे आणि तिथं जातीचा, पातीचा, धर्माचा कोणी असता कामा नये म्हणून त्यांनी ती घटना निर्माण केली आणि संपूर्ण जगाने त्याची वाहवा केली. पण आज त्यांचेच नातू ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सेक्युलर घटना केली, सर्व धर्म समभावाकरता घटना केली, त्यांनीच आज एम I am बरोबर जातीवादी संघटना जी आहे त्याच्याबरोबर त्यांनी तह केलेला आहे, त्याच्याबरोबर अलायन्स केलेला आहे. आणि सगळ्यात गमतीची भाग म्हणजे त्या अलायन्समध्ये सीपीएम सारखा जो कम्युनिस्ट पक्ष आहे, जो जात, धर्म, देव, देवता कोणी मानित नाही, असा पक्ष त्या ठिकाणी जाऊन भिडलेला आहे. मला आश्चर्य वाटतं याचं की तुमचं तत्वज्ञान कुठे गेलं? ज्या कॉम्रेड डांगे आणि बी टी रणदिवेनी या देशामध्ये कम्युनिस्ट पक्ष वाढवला, कॉम्रेड क्रुश्चेव, कॉम्रेड चौ एन लाय तिकडं, या दोघांनी निरनिराळी भूमिका घेतली, तेव्हा त्यातून सीपीआय मधून सीपीआय सीपीआय एक दुसरा पक्ष झाला आणि त्या सीपीआयनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने आम्हाला साथ दिलेली आहे. नाही, ठीक आहे, माझा जरा आवाज बसलेला आहे, आमच्या बरोबर आहे. सगळे पक्षाची नावं त्यांनी आता घेतलेली आहे, मी परत त्याचं रिपिटेशन करत नाही. पण याचं आश्चर्य असं वाटतं की एकीकडे धर्माच्या नावावर निवडणूक आहे, दुसरीकडे जातीच्या नावावर आहे आणि तिसरीकडे भारतीय घटना सर्व धर्म समभावाचा सुशीलकुमार शिंदे हा काँग्रेसचा उमेदवार म्हणून तिथे उभे आहे. आतापर्यंत ज्याने या लोकसभेच्या मतदारसंघाने कधी पराभव केला नव्हता जनरल सीटवर देखील, पण दुर्दैवानं दोन हजार चौदा साली माझा पराभव झाला. त्याला कारणीभूत आमचं सरकार आहे की आपण जरा थोडीशी हिस्ट्री आठवायची की त्यावेळेस सोनिया गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग आमच्यावर जेव्हा आरोप व्हायचे, हा मंत्री भ्रष्ट आहे, हा मंत्री लाचखोर आहे, तेव्हा सोनिया गांधीजी आणि डॉक्टर मनमोहन सिंग त्यांना राजीनामा द्यायला सांगायचे आणि कोर्टात जा म्हणून सांगायचे. आता या गेल्या चार वर्षाचा इतिहास जर पाहिला, जे जे आमचे मंत्री भ्रष्ट होते म्हणून म्हटलं ते सगळे निर्दोष सुटलेले आहेत. पण याचाच फायदा दोन हजार चौदाला या मोदींनी घेतला आणि संपूर्ण देशामध्ये एक असं वातावरण पिकवलं की काँग्रेस ही भ्रष्ट आहे. पण आता काय परिस्थिती आहे?
राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे, काय होतं त्यांचं? मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यांचं काय होतं? छत्तीसगडचे मुख्यमंत्री, सगळे हे पैसे खाऊन होते. आम्ही सारखं सांगत होतो हे भ्रष्ट आहेत, भ्रष्ट आहेत, परंतु ह्यांनी कधी काढलं नाही त्यांना. जसं दोन हजार दोन ला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पार्लमेंटमध्ये होतो, खासदार म्हणून, गोधरा कांड मोदींनी घडवून आणलेलं होतं, दोनशे लोकांची हत्या तिथं झालेली होती. त्यावेळेस आम्ही सगळे शरदचंद्रजी पवार वगैरे आम्ही लोकसभेमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही तिथं एजिटेट करत होतो आणि सांगत होतो की ह्या मुख्यमंत्र्यांनी दोनशे लोकांना ठार मारलेला आहे, तर त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे म्हणून आम्ही सांगत होतो. तेच मोदी आज पंतप्रधान आहे. आणि त्यावेळेस मोदींना अटल बिहारी वाजपेयी सत्तेवर होते, आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे लागलेलो होतो. पार्लमेंट बंद होतं दोन दिवस. तिसऱ्या दिवशी अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं की मुख्यमंत्री ने राजधर्म निभाना चाहिए. याचा अर्थ असा की राजधर्म निभाना चाहिए की उसने इस्तीफा देना चाहिए, राजीनामा देऊन बाहेर पडलं पाहिजे. पण लालकृष्ण अडवाणी तिथले खासदार होते आणि ते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. उनकी क्या गलती है गोधरा के इंसिडेंट्स में, ऐसा उन्होंने कहा. आणि त्या लाल बिहार लालकृष्ण अडवाणींनी मोदींना वाचवलं आणि ते सत्तेवर आले. पण त्याच मोदींनी लालकृष्ण अडवाणीचा गळा कसा कापला, त्यांना तिकीट दिलं नाही. ही कशाची प्रवृत्ती आहे? ही या देशामध्ये हिटलर सारखा हा देश हुकुमशाह बनण्याचं काम ते करू पाहत आहे. आणि म्हणून ह्या देशामध्ये हिटलरशिप येऊ नये, कम्युनिस्ट येऊ नये, आमचे मोदी साहेबांच्या हातामध्ये अशी सत्ता येऊ नये. आणि म्हणून ह्या जे दोन असे प्रवाह इथं निर्माण झालेले आहेत, त्या दोन प्रवाहामध्ये मी एवढंच म्हणेन की एकीकडे धर्मावर आधारित आपला उमेदवार आहे तर दुसरीकडे जातीवर आधारित आहे. तर उद्याच्या सोळा तारखेला, अठरा तारखेला आपल्याला जे मतदान करायचं आहे ते ना धर्मावर ना जातीवर पण आपण आपली जी घटना आहे, त्या घटनेने निर्माण केलेला एक मताचा जो अधिकार आहे, त्याच अधिकारप्रमाणे आपल्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला उमेदवार निवडायचा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की उद्या तुम्ही अठरा तारखेला हाताच्या पंजावर बटन दाबून सुशील कुमार शिंदे नावाच्या उमेदवाराला दिल्लीला पाठवाल. सोनिया गांधी आणि राहुलला सांगाल, फिर एक बार हम सुशील कुमार को आपके पास भेजा है और वही वही से ये, ये काम करेगा सर्वधर्म समभाव का. अशा तऱ्हेची एक ग्वाही तुम्ही द्याल अशा प्रकारची अपेक्षा करतो. पुन्हा एकदा मी खंडागळेंना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.